Mangrulpir येथील नगर परिषदेमधून मजदुरांना बोगस प्रमाणपत्र देऊन होत आहे त्यांची लुटमार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी पदमा मोहोळ. असंघटित मजूर संघाच्या वतीने मुख्याधिकारी व ठाणेदार साहेब यांना निवेदन सादर केले. दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी वेल्डिंग, पेंटर, बांधकाम व इतर असंघटित मजूर संघाच्या वतीने हे निवेदन देण्यात आले. मजुरांना बोगस मजूर प्रमाणपत्र देऊन त्यांची फसवणूक व लूटमार या शहरामध्ये करण्यात येत आहे. तसेच खोटे सही शिक्के देऊनही त्यांना आर्थिक भूदंड भोगावा लागतो आणि त्यांचा वेळ आणि पैसा जाऊनही त्यांचे काम होत नाही. याला कारण मजदूर बोगस प्रमाणपत्र आहे. ही होणारी कामगारांची लूटमार कुठेतरी थांबायला पाहिजे, असे निवेदन वेल्डिंग, पेंटर, बांधकाम इतर असंघटित संघाने केले आहे. तर काय होते यांचे म्हणणे आपण जाणून घेऊया आमच्या माध्यमानुसार. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी पदमा मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
सर्वप्रथम या राष्ट्राच्या महामानवाला, संविधानाच्या जनकाला माझा कोटी कोटी प्रणाम. बिल्डिंग पेंटर बांधकाम असंघटित मजूर संघाच्या वतीनं हा कार्यक्रम राबविण्यात येतो. Mangrulpir शहरामध्ये नगर परिषदेमध्ये जो प्रमाणपत्र उपस्थित होत आहे, त्यांच्या माध्यमातून ही निवेदन मुख्याधिकारी साहेबांना दिलेली आहे. तरी हा कोणताही पदावर नगर परिषदमध्ये कोणताही पदावर कार्यरत नसून कोण एक एक संघटित व्यक्ती हा स नगर परिषदे सही सिक्केचा दुरुपयोग करत आहे. तरी आमची शासना शासनाला विनंती आहे, मनाच्या अंतःकरणापासून विनंती आहे की या या माणसा या माणसाच्या विपरीत योग्य ती कार्यवाही कर करण्यात यावी, हीच आपली आमची संघटनेतर्फे नम्र निवेदन आणि नम्र विनंती आहे.
खरे लोक आहेत त्यांचं काम.